जिथे बाळासाहेबांचं पहिलं भाषण तिथेच राज-उद्धव ठाकरे एकत्र, मुंबईच्या विजयी मेळाव्यात एल्गार. गेल्या अनेक दिवसांपासून मनसेचे प्रमुख rajthackeray आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे आमच्या दोघांची भेट जरी नसली तरी एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू आहे, असं ठाकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान या युतीआधी दोन्ही ठाकरे बंधू 5 जुलै रोजी विजयी मेळाव्याला मुंबईत एकत्र येणार आहेत आणि विशेष म्हणजे या मेळाव्याचे आता ठिकाणी ठरलं आहे जिथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं पहिलं भाषण झालं होतं त्याच ठिकाणी आता rajthackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या मुंबईत होणाऱ्या विजयी मेळाव्याचं ठिकाण ठरलेलं आहे. येत्या 5 जुलै रोजी हा विजयी मेळावा होणार आहे. मुंबईतील दादरमध्ये असणाऱ्या शिवाजी पार्कात हा ऐतिहासिक मेळावा होण्याची शक्यता आहे आणि विशेष म्हणजे याच ठिकाणी शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर 19 जून 1966 रोजी आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी पहिलं भाषण केलं होतं. शिवसेना प्रमुख म्हणून त्यांनी याच जागेवरून संपूर्ण शिवसैनिक आणि महाराष्ट्राला संबोधित केलं होतं. त्यांच्या या भाषणानंतर शिवसेनेची वेल विस्तारत राहिली आणि आता याच ठिकाणी rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन भाषण करणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.